तर मित्रांनो, आज तारीख 26 जून 2025. फार्मवर आपल्या संख्या बघू शकताय तुम्ही. टोटल एक हे सध्याला 22 नग आहेत फार्मवरती. यामध्ये काठेवाडी जास्त तुम्हाला दिसत असतील, कशा एकदम प्युरिटीच्या काठेवाडी. शिंगा वगैरे तुम्ही बघू शकताय, ज्या एकदम प्युरिटीच्या प्युअर लाईनच्या काठेवाडी आपल्याकडे अवेलेबल आहेत. सोबतच ही पंजाबी बिटल सोबत मेल पिल्लू, मेल एकदम प्युरिटीमध्ये, उंच मातामध्ये आणि एकदम वेगळी ब्रीड म्हणजे ही आपल्याकडं सध्याला असलेली गुलाबी चमडीमध्ये सोबतच शिंगांमध्ये हा एकदम सुंदर असा मेल, आदंत मेल. याची ब्रीड आपल्याला सांगता येणं कठीण आहे, तरीसुद्धा हे बर्बरा क्रॉस पिग्मी वगैरे असे कोणते तरी गुलाबी स्किनचा ब्रीडिंगचा रिझल्ट हा असावा. एकदम हा युनिक आपल्याकडे आलेला मेल आहे. हे आपल्या महाराष्ट्राची काळं सोनं जे म्हणतात तशी ही एक उस्मानाबादी शेळी, सोबत तिचे दोन पिल्लं. आणि हा आमचा आयकॉन म्हणजे एक आपल्या फार्मचा स्टिकर, हा अंडरटेकर, 20 इंच कानांमध्ये आपला हा मेल, बिटलचा प्युरिटीचा सन ऑफ खली, खलीचा डायरेक्ट मुलगा, महाराष्ट्रातला प्रसिद्ध मेल सध्याचा, खलीचा डायरेक्ट मुलगा हा. आणि हे बघा, एक जास्ती न सापडणारी मोरकानी बिटल, ही पहिला रूपाट आहे. स्ट्रक्चरला वगैरे एकदम छान आहे, कानाची लेंथ वगैरे व्हाईट आईजमध्ये आहे ही सुद्धा. ही मोरकानी बिटल. ज्या कोणाला काठेवाडी शेळ्यांमध्ये फार्म आपला डेव्हलप करायचा असेल त्यासाठी ही एक एकदम छान अशी संधी आहे, कारण यामधील बऱ्यापैकी शेळ्या ह्या भरवून झालेल्या आहेत आणि सोबतच 2.5 ते 3 महिन्याच्या गाभण यातल्या नाही म्हणलं तरी एक 7 शेळ्या आहेत. सर्व शेळ्या तुम्ही तपासून तुमच्या खात्रीवरती घेणे, चेक करून. हा सुद्धा मेल आपण जो कोणी लॉटमध्ये खरेदी करेल किंवा काय जरा कोणाला काय लागणार असेल तरी हा मेल आपण द्यायचा विचार करू शकतो. हे बघा, पूर्णपणे गुलाबीमध्ये. काठेवाडी शेळ्यांमधली ही एक एकदम जातीवंत शेळी तुम्ही समोर बघताय. तिचा नाकाचा रोमन नोज बिटल सारखा, शिंगांना स्ट्रक्चर सुद्धा छान आहे आणि तिचे कानाची लेंथ मोठी आहे. कानाची लेंथ आता ही तिकडच्या लोकांची एक खरं सांगायला गेली तर त्यांच्या तिथे एक अशी हे असणार की बाबा आमची एक निशाणी कळपामधली, त्यामुळे ते लोक कसं त्यांच्यानुसार त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे कानांची कटिंग करतात. ते सुंदरता त्यांच्या तिथं वाढवायला आणि एखादी शेळी जर कुठल्या कळपातून मिक्स झाली तर हे त्यांचा एक सिम्बॉल असते की ही शेळी माझी आहे. आता तसंच सेम म्हणलं तर ह्या दोन्ही शेळ्या बघा एका कळपातल्या आहेत, ह्या एकदम प्युरिटीला ह्या सुद्धा शेळ्या. आता ह्यांची एकसारखी कटिंग असणार, हे बघा शेळ्यांची कटिंग. आणि जर जातीवंत काठेवाडी शेळी असेल तर प्युरिटीचे तर तिला हे नक्कीच गलोळ्या तरी हे जे म्हणतात ना शिरोई टाईपला पण येतं, पण हे असे हे खाली येणार शेळ्यांना. आणि ह्या शेळ्यांची दूध द्यायची क्षमता आता ह्या दोघी तुम्ही बघता ह्या पहिला रूप पाट्या आहेत, पण यांनी फर्स्ट लॅक्टेशनलाच 1.5-1.75 लिटर प्लस दूध दिलेले आहेत. ह्या सख्या बहिणी म्हणू शकता तुम्ही. आणि ह्या 1, 2 आणि ह्या 3, ह्या एकमेकीच्या ह्या 3 बहिणी आहेत. ही बघा शेळीची साईज कशी वाटते काय, एकच वेत झालेला आहे शेळीचा. या 6 दातावर पाट आहे अजून, पण हाईट वगैरे भरपूर मोठे आहे. ही एकदम बिटल आता जी बघितली आपण, जरा घाबरट असल्यामुळे खाली जाऊन बसत्या. हे बघा ही एक भरपूर मोठ्या स्ट्रक्चरमध्ये काठेवाडी आहे या दोन शेळ्या सलगच्या. एक गावरान शेळीचं पिल्लू आहे. तुम्ही साईज डिफरन्स चेक करू शकता बिटलमध्ये आणि काठेवाडीमध्ये. ही काठेवाडी समोर आहे आणि ती मागं आहे ती बिटल. शेळ्या ह्या दुधाला ह्या काठेवाडीच्या एक नंबरमध्ये असणार. सर्व शेळ्यांची दुधाची खात्री राहील. तर शेळ्या आपल्या कशा वाटल्या हे नक्की कमेंटमध्ये कळवा. सोबतच आपला हा मी म्हणलं ते आयकॉनिक मेल आपला हा अंडरटेकर कसा वाटतोय ते नक्की कळवा. लवकरच ह्या शेडवरती पण येणार आहेत ह्या साईडला. हा शेड आम्ही रिकामा अजून ठेवलेला आहे.